श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 17 जुलै 2024. आज आषाढ शुक्ल एकादशी म्हणजे देवयानी आषाढी एकादशी. आज पंढरपूर यात्रा आहे. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या अनुराधा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्वाचे व्यावसायिक निर्णय घेत असताना वरिष्ठांशी चर्चा करावी. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याची दाट शक्यता आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्वाचे निर्णय घेऊ नयेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. नोकरीमध्ये अपेक्षित यश तुम्हाला प्राप्त होईल. नोकरीमध्ये अपेक्षित असलेली बढती, बदली किंवा पगार वाढ होण्याच्या दृष्टीने आज तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करावी. यामध्ये तुम्हाला यश संभवते. आजचं ग्रहमान हे तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणारही आहे. कुटुंबाशी निगडीत महत्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. आज वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचे मतभेद वाढवू नयेत. आरोग्याच्या तक्रारींमध्ये देखील आज वाढ होण्याची शक्यता आहे. उष्णता आणि वातविकार असणाऱ्या मंडळींनी विशेष दक्ष राहावं. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी जाईल. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कौटुंबिक समस्या, अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठे अधिकार मिळतील. मोठ्या जबाबदाऱ्यांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण व्यवसायामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. नोकरदार मंडळींना देखील आज अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. त्यामुळे आज प्रसंग अवधान बाळगावं. कुणाकडेही आपलं मतप्रदर्शन करू नये.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यवसायाशी निगडीत महत्त्वाच्या निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना राबवत असताना सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसाय नोकरीमध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज दूर होईल. कौटुंबिक समस्याही तुम्हाला सोडवता येतील. तुमच्या वरिष्ठांची मर्जी आज तुमच्यावर राहील. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंद आणि उत्साहाचा जाईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणारं ठरू शकतं. त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. व्यवसायामध्ये आज अस्थिरता निर्माण होईल, त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला उद्युक्त करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम यश देणारे ठरतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं तर ठरेलच, त्याचबरोबर आज तुम्हाला नवीन संधींचा लाभ देणारही आहे. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या व्यवसायामध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज दूर होईल. नोकरदार मंडळींना देखील उत्तम संधींचा लाभ होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. त्यामुळे व्यवसायाशी निगडीत महत्त्वाचे निर्णय तुम्ही घ्यावेत. व्यवसायाच्या पुनर्बांधणीच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींना देखील उत्तम संधींचा लाभ होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस तुम्ही योजनाबद्ध पद्धतीनं व्यतीत करावा. आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.